स्तवनेन न शक्तोऽस्मि त्वां प्रसादयितुं प्रभो। ब्रह्माज्ञाश्चकितास्तत्र मंदोऽहं शक्नुयां कथम्।
हे प्रभो दत्तात्रेया, तुमची स्तुती करूनही मी तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी समर्थ नाही म्हणजेच असमर्थ आहे, कारण मला स्तुतीसुद्धा चांगली करता येत नाही. जेथे ब्रह्मादिक देव म्हणजे समस्त देवदेवता आपल्या महिम्याविषयी चकित होऊन स्तुती करू शकले नाहीत, तेथे मी पामर कशी बरं करू शकणार आहे?